साहेब, आपण या ठिकाणी सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपला बहुमूल्य वेळ खर्च केला त्याबद्दल धन्यवाद.
Hello hello hello. अंतिम सामना, पहिला चेंडू, स्लोअर चेंडू. हॅलो हॅलो.
Thank you.
अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळेल तो प्रकाश झोतामध्ये. पहिला चेंडू स्लोअर चेंडू, ऋषिकेश याचा स्ट्राईकला असेल तो अतिश. अतिशला कुठेतरी सांभाळून खेळणं गरजेचं आहे, कारण त्याच्या खांद्यावरती जबाबदारी असेल ती त्याच्या संघाच्या फलंदाजीची. पुढील चेंडू काय करतोय, मोठा फटका, तेवढंच सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. ही एक धाव, या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 2.
अरे त्याने आधी धापल्यानी एका माहिती आहे.
एक चेंडू 2 धावा. पहिलं षटक प्रगतीपथावरती पाहायला मिळतं ऋषिकेश याचं.
हा, एक माहिती आहे.
गांगेश्वर क्रिकेट संघाचा स्टार खेळाडू ऋषिकेश साधक पाहायला मिळतो गोलंदाजी मार्कवरती. आणि आता मात्र स्ट्राईकला आलाय तो कमलाकर, 40+ खेळाडू, ज्याने आपल्या संघासाठी मोलाचं योगदान याच्या मॅचीसाठी दिलंय. पुन्हा एकदा सुरेख फटका, ऑफ साईडच्या दिशेने चेंडू तटवलाय. यावरती ही एक धाव पूर्ण होते. संघाची धावसंख्या 2 चेंडूच्या समाप्तीनंतर 3. पुन्हा एकदा अतिश आलाय. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने चेंडू टॅप करतोय
चला आता देवा, आता देवा. नवीन नवीन देवा, नवीन देवा.
आणि ही डिक्लेअर स्वरूपात एक धाव.
गेले
3 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 4.
गेले रे, बॅग घेऊन, बॅग घेऊन गेलो तो.
चेंडू बाहेर गेल्यानंतर आपण यूज केलेला बॉल देणार आहोत, जुना बॉल.
आनंद सावंत पाटवाडी, आनंद सावंत यांनी या ठिकाणी यायचंय.
पंचांना विनंती असेल की जर चेंडू मैदानाच्या बाहेर गेला तर त्यांना जुना बॉल दिला जाईल.
नाव काय आहे?
हा जुना बॉल घेऊन ठेवा.
सर्वांनी दोन्ही कर्णधारांनी लक्ष द्यायचे. जर पहिल्या षटकामध्ये जर चेंडू मैदानाच्या बाहेर गेला तर पहिल्या षटकामध्ये न्यू बॉल दिला जाईल, पण जर दुसरं षटक असेल तर न्यू बॉल बाहेर गेला तर जुना बॉल दिला जाईल.
नाही नाही नाही. हा, आजच्या सामन्यासाठी आनंद सावंत पाटवाडी यांनी या ठिकाणी बॉल जे लागणारे बॉल आहेत ते स्पॉन्सर्ड केलेले आहेत. विनय वस्ता यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करीत आहोत. धन्यवाद.
दुसऱ्या षटकामध्ये जर चेंडू बाहेर गेला मैदानाच्या तर जुनाच बॉल दिला जाईल आणि पहिल्या षटकामध्ये न्यू बॉल दिला जाईल. चेंडू झाले 3, धावसंख्या झाली 4. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू फेकलाय तो ऋषिकेश याने, काहीसा बीट होतोय अतिश आणि 4 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली 4. उत्कृष्ट गोलंदाजी, पण मात्र इथे स्लोअर चेंडूचा फेकिंग करतोय ऋषिकेश.
दोन्ही खेळाडूंमध्ये आपल्याला बॅटल पाहायला मिळतंय. एका साईडला असेल तो पावनाई क्रिकेट संघाचा अतिश स्टार खेळाडू आणि एका साईडला असेल तो ऋषिकेश. पहिलं षटक प्रगतीपथावरती ऋषिकेशचं. शेवटचा चेंडू पहिल्या षटकातील, स्ट्राईकला असेल आतिश. काय घडतंय? पुन्हा एकदा स्लोअर चेंडूचा मारा करतो तो ऋषिकेश. स्लोअर चेंडू दर्शवताना पंच. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे पावनाई क्रिकेट संघाची 6. उत्कृष्ट षटक फेकले ते ऋषिकेश याने. काहीसं प्रेशर जाणवलं ते पावनाई क्रिकेट संघावरती, कारण त्यांचा मुख्य खेळाडू अतिश होता धावबादच्या रेषेवरती, मात्र थोडासा उत्कृष्ट रनिंग केली म्हणून तो क्रीजमध्ये पोहोचलाय. पुढील चेंडू सुशील याचा, स्ट्राईकला असेल कमलाकर. धावबाद होत आहेत ते कमलाकर. आपण पाहिलं तर गांगेश्वर क्रिकेट संघ एका विकेटच्या मागे लागलाय. त्याचं नाव असेल तो अतिश, कारण किती महत्वपूर्ण विकेट आहे अतिश याची जाणीव नक्कीच असेल गांगेश्वर क्रिकेट संघाला, कारण अतिश जर मैदानावरती थांबतोय 4 षटक तर नक्कीच एक मोठा बलाढ्य स्कोअर आपल्याला पाहायला मिळेल धावफलकावरती. अंतिम सामना आहे, जसं तुम्ही पंचांना सहकार्य केलं तसंच आता पण करायचं, कोणीही हे करू नये. पुन्हा एकदा मोठा फटका, शिवराय यांच्या तलवारीसारखा चेंडूवरती प्रहार, चेंडू सीमा रेखा पार, चौकार. धावसंख्या झाली होती पावनाई क्रिकेट संघाचे 11. त्यांचा मुख्य फलंदाज दुसरा आशिष आला स्ट्राईक वरती.
काय नाही बोलतात.
सुशील याचे 2 चेंडू दुसऱ्या षटकातील समाप्त होत आहेत. धावसंख्या झाली आहे 11. पुढील चेंडू, तिसरा चेंडू काय करतय? पुन्हा एकदा आपण पाहिलं तर चौथी धाव घेण्यासाठी यशस्वी झालाय. Good running between the wicket पाहायला मिळते.
होय होय, अतिशो भाव येतो भाव आहे तो.
सुशीलाचा पुढील चेंडू स्ट्राईकला असेल अतिश, काय घडते पाहूया. पुन्हा एकदा मात्र इथे काहीस बचावलाय तो अतिश. वाईट सोडण्याच्या नादामध्ये त्रिफळाची होऊ शकला असता. धावसंख्या झाली आहे 13. पुन्हा एकदा सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळत आहे अतिश मार्फत. ही एक डिक्लेअर स्वरूपात धाव, या एका धावेने धावसंख्या पुढे सरसावते. धावसंख्या होते 14.
वायंगणी गावातील लोक आहे ना मुंबईत गेलेले आहेत आणि त्यांनी वायंगणीच्या नावावर म्हणजे वायंगणी गावाच्या नावावर क्रिकेट स्पर्धा भरलेली आहे, माहिती आहे? श्री देव रवळनाथ क्रिकेट संघ वायंगणी मुंबई आयोजित भरलेले आहे.
धावसंख्या झाली आहे ती 15. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने चेंडू टॅप करतो, यावरती डिक्लेअर स्वरूपात ही एक धाव, धावसंख्या जाऊन पोहोचते 16 या धावसंख्येवर. सुशील याचे दुसरं षटक समाप्त होते. आपण पाहिलं तर श्रीदेव रवळनाथ क्रिकेट संघ याची जी आपण पाहिलं तर गावा ठिकाणी देखील याची चर्चा झाली आहे. संदीप पावसकर असतील, त्यांच्या मार्फत त्यांनी व्हिडिओ बनवली आणि सगळ्यांना जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे तो की ही स्पर्धा किती उत्कृष्टरित्या खेळवली जाईल याचं इथे सातत्य आपल्याला पाहायला मिळतंय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण आणि ही दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, मात्र इथे काहीच पंचांवरती मात्र अपील आता देखील पंचांनी फेटाळली आहे. ही एक धाव, धावसंख्या झाली ते 17.
ए घाई नको करू रे.
आणि प्रेक्षकांना विनंती करतो की कोणीही बाहेरून आवाज देऊ नये. जो सामना चाललाय तो दोन क्रिकेट संघांमध्ये चाललाय, तर त्यांना त्यांच्या मार्फत खेळू दे. आपण काही बाहेरून बोलायचं नाही, जेणेकरून सामन्यामध्ये काही अडथळा येईल. कारण की सकाळपासून पाहिलं तर उत्कृष्टरित्या यशस्वीरित्या ही स्पर्धा पार पडली आहे. या स्पर्धेमध्ये कुठेही गालबोट लागलं नाहीये. तसंच ही स्पर्धा आता यशस्वीरित्या संपन्न होताना पण आपल्याला पाहायला मिळेल. पुढचा चेंडू, तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण, ही एक धाव, एका धावेने धावफलक पुढे सरकवते. धावसंख्या झाली 18. तिसऱ्या षटकातील दुसरा चेंडू समाप्त झाला. अक्षयाचा तिसरा चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न आणि मात्र इथे काहीच आणि मात्र इथे धावबाद झाला तो अतिश.
अतिश धावबाद स्वरूपात माघारी परततोय. एक मोठा हादरा बसलाय तो पावनाई क्रिकेट संघाला. काहीसा आनंद आपल्याला पाहायला मिळतो तो गांगेश्वर क्रिकेट संघाच्या खेळाडूंच्या चेहऱ्यावरती. 3 चेंडू तिसऱ्या षटकातील समाप्त झाले.
ए घाई करू नको.
आता अतिश याची जागा घेण्यासाठी मैदानात दाखल झाला तो निशांत. पुढील 3 चेंडू शिल्लक असतील तिसऱ्या षटकातील. अतिश याने काहीसा चुकीचा निर्णय इथे घेतलाय धावायचा आणि इथे मात्र तो धावबाद झालाय. पाहूया काय घडतंय, कितपत किंमत चुकवावी लागते या अतिश याच्या विकेटची पावनाई क्रिकेट संघाला. एक धाव, एका धावेने धावसंख्या झाली ती 19. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर शेवटचे 2 चेंडू शिल्लक असतील तिसऱ्या षटकातील. 2 चेंडूवरती काय घडतंय पाहिला. पुन्हा एकदा मोठा फटका घेण्याचा प्रयत्न, तेवढा सुरेख रक्षण आणि इथे आशिष धावबाद होतोय. पुन्हा एकदा एक मुख्य फलंदाज पावनाई क्रिकेट संघाचा. पावनाई क्रिकेट संघ कुठेतरी अडचणीत पाहायला मिळतोय आपल्याला. संघ मालक गांगेश्वर क्रिकेट संघाचे संतोष गावकर यांच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य पाहायला मिळतंय. त्यांच्या खेळाडूंची जी कामगिरी आहे ती त्यांना आवडली आहे. शेवटचा चेंडू तिसऱ्या षटकातील सागर, आशिषी जागा घेण्यासाठी सागर. पुढील चेंडू काय घडतंय आणि पुढे मारण्याचा प्रयत्न, काहीसा फंबल झाला यष्टीरक्षक आणि यावरती एक धाव.
नो आहे नो.
सुवेर चेंडू. दोन्ही पंचांनी आपापसात डिस्कशन करून मगच निर्णय द्यायचा आहे. जेवढा अचूक निर्णय देता येईल तेवढा तुम्ही प्रयत्न करा आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील.
ए वाईट अरे.
अचूक डिसिजन पंचांचा आपल्याला पाहायला मिळतो. वाईड +1 या दोन धावा, या दोन धाव्याने संघाची धावसंख्या होते
दोन दोन.
21. 21 ही धावसंख्या झाली आहे. पुढील चेंडू अक्षय याचा, काय घडतंय? पुन्हा एकदा तेवढा सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं अर्जुन याचं. षटक समाप्त होतोय. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर पावनाई क्रिकेट संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती 21 या धावसंख्येवरती.
ए निशान, एक एक काढा. मग
सन्मानपूर्वक टोटल लगावी लागेल ती धावफलकावरती पावनाई क्रिकेट संघाला. अतिश या खेळाडूचे विकेट पडल्यानंतर कुठेतरी आपल्याला प्रेशर जाणवतंय पावनाई क्रिकेट संघावरती. कुठेतरी बॅकफुटवर गेलाय तो पावनाई क्रिकेट संघ आणि फ्रंट फुटवर आणण्याचं काम ते निशांतला करावं लागेल. पाहूया काय करतोय. उत्कृष्ट फटकेबाजी करतो, मात्र पाहूया काय घडतंय.
शेवटचं षटक असेल चेतन याचं, संघातर्फे चौथं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय चेतन. ही स्पर्धा पार पडण्यासाठी सर्वांनी आपल्या मोलाचं योगदान दिलं त्याबद्दल मी सहर्ष आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, एक धाव, एका धावेने धावसंख्या झाली ती 22. शेवटचे 5 चेंडू शिल्लक असतील पहिल्या इनिंग मधील 5 चेंडूमध्ये जेवढे जास्तीत जास्त धावा पावनाई क्रिकेट संघ जोडू शकतो धाव फलकावरती तेवढंच आपल्याला सामन्यामध्ये तो पाहायला मिळेल. आणि इथे अचूक यष्टीरक्षण पाहायला मिळतंय, पंचांचा निर्णय येतोय बाद. सागरची जागा घेण्यासाठी मैदानात दाखल झालाय ऋषिकेश सावंत, तो देखील चांगली फटकेबाजी करतो. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 22 या धावसंख्येवरती. शेवटचे 4 चेंडू शिल्लक असतील चेतन याचे. पुन्हा एकदा मोठा फटका, मात्र तेवढंच सुरेख क्षेत्ररक्षण फॉलो थ्रू मध्ये पाहायला मिळालंय गोलंदाजाचं. आतिश या खेळाडूची आपल्याला कमी जाणवेल या धावेमध्ये आणि पुन्हा एकदा बॉक्स स्वरूपात आउट होतोय तो ऋषिकेश. 4 चेंडू, शेवटचे 2 चेंडू शिल्लक असतील. बॅट्समनचं नाव सांगायचंय प्रथमेश. आतिश या खेळाडूची किंमत चुकवावी लागते की काय पावनाई क्रिकेट संघाला, ते आता येणाऱ्या पुढील इनिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, कारण जोपर्यंत तो होता तोपर्यंत धावसंख्या चालू होती. शेवटचे 2 चेंडू, चेतन पुढे मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बाद होतोय तो प्रथमेश. हॅट्रिक चान्स असेल चेतनला, पाहूया काय घडतंय. स्कोअर झालाय तो 22. बॅट्समनचं नाव सांगायचंय समीर. चेतन याचा पुढील चेंडू, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि इथे यष्टी रक्षक अचूक भूमिका बजावतोय आणि समीर माघारी परततोय आणि इथे हॅट्रिक लगावली आहे ती चेतन या गोलंदाजाने. धाव संख्या झाली आहे 22 रन, जिंकण्यासाठी 23 धावांचं आव्हान ठेवलंय ते गांगेश्वर क्रिकेट संघासमोर पावनाई क्रिकेट संघाने. 24 बॉल 23 धावांचं समीकरण असेल या येणाऱ्या सेकंड इनिंग मध्ये.
घेऊन गेले बॉल सगळे.
काय घडतंय पाहू शकतो आपण आता येणाऱ्या या इनिंग मध्ये. क्रिकेट हा खेळ पाहिला गेला तर अनिश्चित स्वरूपाचा खेळ आहे. 23 धावा डिफेंड देखील होऊ शकतात अथवा 23 धावा जे फलंदाज आहे गांगेश्वर क्रिकेट संघाचे ते धावफलकावर लगाव देखील शकतात. या अंतिम सामन्यातून या पर्व पहिले श्रीदेव रवळनाथ क्रिकेट संघ वायंगणी मुंबई ते देखील पाहण्याजोगं असेल. निर्णायक षटक, पहिलं षटक, पॉवर प्लेचं षटक आपल्याला पाहायला मिळेल. अतिशय उत्कृष्ट खेळी करून हे दोन संघ अंतिम सामन्यामध्ये दाखल झालेत आणि यातून एक संघ या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरेल. कोण ठरते पाहूया. मॅच ऑन, पुढे जाऊया. काहीचा फंबल होतं. यष्टीरक्षक शशांक सावंत, पहिला चेंडू आतिश याचा, स्ट्राईकला असेल तर ऋषिकेश सावंत. ऋषिकेश सावंत याला देखील जबाबदारी घेऊन खेळणं महत्वाचं आहे, कारण तो त्याची विकेट गेल्यानंतर त्यांच्या संघाकडे फलंदाजी मात्र नाहीये. मोठा फटका, ही एक धाव पूर्ण करतोय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न घेतोय, मात्र एका धावेने धाव फलक खुलतोय गांगेश्वर क्रिकेट संघाचं. सुशील पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी. पुढील चेंडू आतिश याचा, स्ट्राईकला असेल सुशील. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मात्र इथे फॉलो थ्रू मध्ये तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण आतिश याचं. ही एक धाव, एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचली ती 2 या धावसंख्येवर. 3 चेंडू 2 धावा, 3 चेंडू शिल्लक पहिल्या षटकातील. निर्धाव चेंडू, जेवढे निर्धाव चेंडू खेळले जातील तेवढंच प्रेशर जाणवेल ते गांगेश्वर क्रिकेट संघासमोर. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने हलकासा चेंडू तटवले, यावरती एक धाव, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करते, मात्र या एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 3. शेवटचा चेंडू शिल्लक असेल आतिश याचा पहिल्या षटकातील. निर्णायक चेंडू आतिश काय करतोय पाहूया. हलकासा चेंडू तटवला, ही एक धाव, एक धावेचा प्रयत्न, एक धावेने धावसंख्या झाली आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 4. 18 चेंडू 19 धावांचं आव्हान असेल गांगेश्वर क्रिकेट संघासमोर. पहिलं षटक निर्णायक षटक फेकलंय. पॉवर प्लेचं षटक हाताळणं मित्रांनो खायची गोष्ट नाहीये. उत्कृष्ट गोलंदाजी केली आतिश याने. वारंवार ठरवून देतो का मी उत्कृष्ट खेळाडू आहे पावनाई क्रिकेट संघाचा, कामगिरीतून दर्शवतोय तो आतिश. दुसरं षटक घेऊन आलाय आशिष सावंत, स्ट्राईकला असेल सुशील, नॉन स्ट्राईकला असेल ऋषिकेश सावंत. पहिला चेंडू स्क्वेअर चेंडू, वाईड +1 डिक्लेअर स्वरूपात. या दोन धावा, या दोन धावांनी संघाची धावसंख्या होते पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 6.
आणि इथे मात्र आपण पाहिलं तर स्पोर्टिंग स्पिरिट सुशील याचं एज लागली आहे बॅटची आणि स्वतः खेळपट्टी सोडली होती सुशील याने. स्पोर्ट्समन स्पिरिट पाहायला मिळालं त्याच्या मार्फत. त्याची जागा घेण्यासाठी मैदानात दाखल झालाय रोहित. हाय व्होल्टेज मॅच, अंतिम सामना शेवटच्या चेंडूपर्यंत जातो की काय? निर्धाव चेंडू फेकला आशिष याने. शिवर चेंडू, धावसंख्या जाऊन पोहोचली 7 या धावसंख्येवर. पुन्हा एकदा वाईड +1 या 2 धावा. कुठेतरी आशिष चुकी करतोय आणि क्रिकेट या खेळामध्ये चुकीला माफी नाही मित्रांनो. आणि पुढे मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा फॉलो थ्रू मध्ये उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करतोय आणि ही निर्धाव. धावसंख्या झाली 9. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर पुन्हा एकदा हलकासा चेंडू पटवलाय. खेळाडूंना विनंती असेल की त्यांनी सांभाळून खेळायचं, कोणालाही इजा होईल असं त्यांनी खेळू नये. आशिष सावंत पुढील चेंडू काय करतोय पाहूया. धावसंख्या झाली आहे 10, स्ट्राईकला असेल ऋषिकेश सावंत. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा उत्कृष्टरित्या एक धाव पूर्ण करतो. एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचली 11 या धावसंख्येवर. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असेल आशिष याचा. पुन्हा एकदा सेन्सिबल क्रिकेट रोहित याचं ही एक धाव. एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचली 12 या धावसंख्येवरती. 12 चेंडू 11 धावांची आवश्यकता असं असेल. हाय व्होल्टेज मॅच सामना पाहायला मिळतोय, अंतिम सामना. हा सामना जो संघ विजयी होईल त्या संघाच्या प्रत्येक खेळाडूला मी विनंती करतो की त्याने मैदानात यायचं नाहीये आपला आनंद साजरा करण्यासाठी, त्यांनी ग्राउंडच्या बाहेर आपला आनंद साजरा करायचा आहे. दुसरं षटक घेऊन आलाय प्रथमेश.
दुसरं हे तिसरं.
तिसरं, माफ करा, तिसरं षटक निर्णायक षटक ठरेल या सामन्यामध्ये. किती धावा देतोय प्रथमेश यावरती समीकरण पुढचं अवलंबून असेल.
पुन्हा एकदा हलकासा चेंडू तटवला आहे, एक धाव. आता मात्र कुठेतरी सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळते गांगेश्वर क्रिकेट संघातर्फे. ऋषिकेश सावंत अजून ही मैदानामध्ये दाखल आणि मात्र इथे काय घडतंय मित्रांनो, मॅचचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो का? ऋषिकेश सावंत माघारी परततोय. उत्कृष्ट यष्टीरक्षण आपल्याला पाहायला मिळालं शशांक सावंत यांचं. विकेटचं महत्व माहिती आहे ऋषिकेशच्या पावनाई क्रिकेट संघाला, त्यामुळे तेवढा जल्लोष त्यांच्या खेळाडूंतर्फे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याची जागा घेण्यासाठी मैदानामध्ये दाखल झालाय अक्षय. 10 चेंडू 10 धावा. अक्षय असेल स्ट्राईक मध्ये, अक्षयला आपल्या स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घ्यावी लागेल. मोठा फटका खेळतोय आणि मात्र बॉक्स आउट स्वरूपात बाद होतो तो अक्षय. प्रथमेश सावंत यांचं निर्णायक षटक ठरते की काय या सामन्यामध्ये? हॅट्रिकची चान्स असेल त्याला. लगातार दोन मोठे फलंदाज बाद झाले ऋषिकेश आणि अक्षय याच्या स्वरूपात. बॅट्समनचं नाव सांगायचंय, बॅट्समनचं नाव रोशन परब स्ट्राईकला आलाय. मित्रांनो, बॉल टू बॉल मॅच आणि स्क्वेअर चेंडू, या घडीला स्क्वेअर चेंडू किती महागात पडू शकतात याचं प्रत्येक खेळाडूला महत्व जाणून घेणं गरजेचं आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि ही एक धाव. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 15 या धावसंख्येवरती. 8 चेंडू 8 धावा. Ball to run match, high voltage सामना. या स्पर्धेमधील काय घडतंय काय बिघडतंय हे पाहण्याजोगं असेल. दोन्हीही संघ प्रथम क्रमांकासाठी आपला जीव की प्राणपणाला लावताना पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा पुढे मारण्याचा प्रयत्न, स्क्वेअर चेंडू. आता मात्र इथे स्क्वेअर चेंडू टाकतोय तो प्रथमेश. धावसंख्या झाली आहे 16. जेवढे स्क्वेअर चेंडू टाकले जातील तेवढीच भरपाई करावी लागेल आपल्याला.
नाही नाही रे, नाही रे, ए नाही.
अपील केली मात्र पंचांनी अपील फेटाळली आहे. उत्कृष्ट यष्टीरक्षण पाहायला मिळते शशांक याचं.
आमका समजला.
7 चेंडू 7 धावा. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू फेकलाय प्रथमेश याने. मोठा फटका, काय घडतंय? ही एक धाव, एका धावेवर समाधान मानावं लागतंय. सामना जातो तो शेवटच्या षटकाला. 6 चेंडू 6 धावा. अतिशय हाय व्होल्टेज सामना आजच्या दिवसामधला. कोणता संघ जिंकेल? 6 चेंडू 6 धावा. आणि आता इथे मात्र कोणत्याही खेळाडूला चुकी करणं खूप महागात पडेल. चुकीवरती तुम्हाला मित्रांनो एक शायरी सुनावतो. पहली गलती करे वो नादान, दूसरी गलती करे वो इंसान, जो 3 बार गलती करे वो शैतान, जो बार बार गलती करे वो पाकिस्तान, और उस हर गलती को माफ करे वो हिंदुस्तान. मित्रांनो जोरदार टाळ्या होऊ द्या या सामन्यासाठी. मोठा फटका घेण्याचा प्रयत्न आणि असं मात्र ऋषिकेशच्या हातात झेल जातोय. 5 चेंडू 6 धावा. या घडीला विकेट टाकणं किती महागात पडू शकतं.
याचं नाव का? अभय इलो, अभय इलो.
5 चेंडू 6 धावा. कोणता संघ जिंकणार? गांगेश्वर क्रिकेट संघ की पावनाई क्रिकेट संघ? पावनाई क्रिकेट संघ की गांगेश्वर क्रिकेट संघ?
ए आरामात घे.
पुढचे 5 चेंडू दर्शवतील या सामन्याची दिशा. मोठा फटका घेण्याचा प्रयत्न, तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण आणि इथे मात्र एक धाव पूर्ण करतोय. 4 चेंडू 5 धावा. अतिशय हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळतो. 4 चेंडू 5 धावा. एका साईडला पाहिलं तर पारडं झुकतंय पावनाई क्रिकेट संघाच्या बाजूने, तर दुसऱ्या साईडला पारडं झुकतंय ते गांगेश्वर क्रिकेट संघाच्या बाजूने. मोठा फटका घेण्याचा प्रयत्न, काय घडतंय? एक चेंडू, ही एक धाव. 3 चेंडू 4 धावा. स्ट्राईकला असेल तो अर्जुन. काय करतोय आपल्या संघासाठी? मोठा फटका खेळण्याचा त्याचा देखील प्रयत्न आणि ते एक धाव पूर्ण करतोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतात की ना पाहूया.
मित्रांनो, या अंतिम सामन्यामध्ये जेवढे तुम्ही रिलॅक्स राहून खेळाल तेवढा तुमचा खेळ आपल्याला उत्कृष्टरित्या पाहायला मिळेल. जेवढं प्रेशर घ्याल तेवढा सामन्यापासून दूर जाल. आणि सामना संपल्यानंतर विनंती करतो की कोणत्याही प्लेअरने आतमध्ये यायचं नाहीये. आपला जो विजयी जल्लोष असेल तो आतमध्ये हे करायचा आहे. चेतन याला विनंती असेल की त्याने आतमध्ये यायचं नाहीये. गांगेश्वर क्रिकेट संघाचा चेतन याने आतमध्ये यायचं नाहीये. पुढील चेंडू काय घडतंय काय बघूया. नो प्लस ही एक धाव पूर्ण करतोय. मित्रांनो, इथे चुकी करतो तो अनिल. नो चेंडू टाकून नो प्लस 1 या दोन धावा, धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 22. 2 चेंडू 1 धावा, 2 चेंडू 1 धावा. काय घडतंय या सामन्यामध्ये? पूर्णपणे सामना झुकलेला तो पावनाई क्रिकेट संघाने, पण मात्र आता इथे उत्कृष्ट कमबॅक पाहायला मिळालंय गांगेश्वर क्रिकेट संघाचं. 2 चेंडू 1 धाव. 2 चेंडू 1 धाव. या चेंडूवरती कोणता संघ विजय संपादन करतो की नाही पाहायला मिळेल. हलकासा चेंडू टटवला आणि इथे मात्र गांगेश्वर क्रिकेट संघ या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. स्टंप काढायचा नाही अर्जुन, अर्जुन, अर्जुन भावा, स्टंप ठेव. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय संतोष गावकर यांचा संघ गांगेश्वर क्रिकेट संघ आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतो तो समेंद्र सावंत आणि महेश सावंत.